सव्वीस अकराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यातील प्रमुख सूत्रधार तहव्वुर राणा याचं अमेरिकेनं भारताकडे प्रत्यार्पण केल्यानंतर भारतासोबतच्या सहकार्यानं जागतिक दहशतवादाचा बीमोड करण्याची आपली वचनबद्धता अमेरिकेच्या परराष्ट्र विभागानं पुन्हा अधोरेखित केली आहे. अमेरिकेच्या परराष्ट्र विभागाच्या प्रवक्त्या टॅमी ब्रूस यांनी काल पत्रकार परिषद घेऊन अमेरिकेची दहशतवादाविरोधातली भूमिका स्पष्ट केली. दहशतवादी हल्ल्यांसाठी जबाबदार असलेल्यांवर कारवाईच्या भारताच्या प्रयत्नांना अमेरिकेनं सातत्यानं पाठिंबा दिला आहे, असं त्या म्हणाल्या. दोन हजार आठच्या मुंबई दहशतवादी हल्ल्याच्या नियोजनात राणाच्या भूमिकेबद्दल शिक्षा सुनावण्याच्या दृष्टीनं अमेरिकेनं तहव्वुर राणाला भारतात प्रत्यार्पित केलं आहे, असंही त्या म्हणाल्या. दोन हजार आठच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यामध्ये सहा अमेरिकन नागरिकांचा देखील मृत्यू झाला होता, असं सांगत दहशतवादाच्या जागतिक संकटावर मात करण्यासाठी अमेरिका आणि भारत एकत्र काम करत राहतील अशी ग्वाही त्यांनी दिली.